अशी दीपावली गोकुळमय व्हावी गोकुळच्या साजूक खमंग आणि कणीदार तुपासोबत स्वादिष्ट व्हावी गोकुळतर्फे सर्वांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा कोल्हापूर दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार ऋतुराज पाटील यांच्या प्रचारासाठी पूजा ऋतुराज पाटील यांनी कोगिल बुद्रुक इथं घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेतली त्यानंतर त्यांनी दऱ्याचे वडगाव इथं आयोजित महिला मेळाव्याला उपस्थित राहून महिलांशी संवाद साधला या मेळाव्यात कोल्हापूर जिल्हा बँकेच्या संचालक स्मिता गवळी उपसरपंच पूनम मेहर सुरेखा परीट स्नेहल थेरगावे यांनी भाजपच्या भ्रष्टाचाराचा पाढा वाचत विरोधकांची दडपशाही रोखण्यासाठी आमदार ऋतुराज पाटील यांना विजयी करण्याचं आवाहन केलं विरोधकांची लाड़की ही बहीण योजना फसवी असल्याचा आरोप पूजा ऋतुराज आपलं आयुष्याची किंमत पंधराशे रुपये नाही आहे आपण स्वतःला सक्षम केलं अडीच वर्ष त्यांची सत्ता होती गेली पाच वर्षामध्ये अडीच वर्ष आपली सत्ता नव्हती अडीच वर्ष त्यांची सत्ता होती मुलांसाठी काहीतरी करून दिलं किंवा युवा पिढीला नोकऱ्या लावून दिल्या किंवा लहान मुलांसाठी काही करून दिलं काही नाही नुसतं निवडणूक तोंडावर आली की ही बहीण आठवते सर्वांना तर असा प्रकार आहे हा लाडकी बहीण ही जी योजना आहे ती फसवणूक करण्याची स्कीम आहे आणि आचारसंहिता लागली म्हणून बंद पण करून दिलेली आहे तर ह्या मध्ये आपण सर्वांनी अडकायला नको आणि योग्य निर्णय घ्यावा आपल्या स्वतःला प्रगती करावी दक्षिण मतदारसंघाची प्रगती करावी असा विचार ठेवून आज आमदार ऋतुराज पाटील साहेब आणि आदर आदरणीय बंटी पाटील साहेब काम करत असतात त्यांना सर्वांनी तुम्ही पाठिंबा द्यावा आणि अजून पाच वर्ष आम्हाला काम करायची संधी मिळावी हीच विनंती करते गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ताज्या घडामोडींसाठी आरके के च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका